नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तिरुपती लाडू वाद प्रकरणी चार तूप पुरवठादारांना सीबीआयनं केली अटक. तिरुपती बालाजी मंदिर वादावर मोठी अपडेट समोर येते. मंदिरातील प्रसादाच्या लाडूमध्ये वापरले जाणारे घी पुरवणाऱ्या पुरवठादारांवर सीबीआय पथकानं मोठी कारवाई केली आहे. अधिकाऱ्यांनी सांगितलंय की भोलेबाबा डेअरीचे माजी संचालक विपिन जैन आणि पोमिल जैन, वैष्णवी डेअरीचे अपूर्व चावडा आणि AR डेअरीचे राजू राजशेखरन यांना अटक करण्यात आली आहे. लाडू वादामध्ये ही कारवाई करण्यात आल्यानं मंदिर प्रशासनालाही मोठी चपराक आहे. श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात म्हणजेच तिरुपती मंदिरात भक्तांना प्रसाद म्हणून दिल्या जाणाऱ्या तिरुपती लाडूंमध्ये भेसळ आढळून आली होती. लाडूंमध्ये प्राण्याची चरबी मिसळल्याचं उघड झालं होतं. एसआयटीच्या तपासात तूप पुरवठ्याच्या प्रत्येक टप्प्यावर अनियमितता उघडकीस आली, त्यामुळे अटकेची कारवाई करण्यात आली. तर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी सप्टेंबरमध्ये असा आरोप केला की राज्यात YS Jaganmohan Reddy यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या काळात तिरुपतीत लाडू बनवण्यासाठी प्राण्यांच्या चरबीचा वापर करण्यात आला होता. नायडू यांच्या या विधानामुळे मोठा राजकीय वाद निर्माण झाला.